Mahayuti सरकारचे सर्व महत्त्वाचे निर्णय दिल्लीतून होतात असा आरोप विरोधक कायम करत असतात. मात्र आता अजित पवारांनी यावरून आपली भूमिका स्पष्ट केली आहे. उमेदवारी देण्याचा निर्णय इथंच होतो, आपल्याला दिल्लीला जाण्याची गरज नाही असं अजित पवारांनी म्हटलं आणि त्यामुळे दादांचा रोख नेमका कुणाकडे असा सवाल विचारला जातोय.
की बाबा आता शिवाजीरावांना यांनी घेतलं, उद्या आणखीन कुणीतरी आल्यावर मग आपल्या शिवाजीरावाचं कसं व्हायचं? काय काळजी करू नका, आपल्याला दिल्लीला जाऊन कोणाला विचारायचं नाही, आपलं आपण ठरवणार आहे.
त्यांचा पक्ष महाराष्ट्रापुरताच मर्यादित, त्यांच्यापुरता मर्यादित आहे, त्यामुळे ते म्हणतायत ते बरोबर आहे.
फडणवीस सरकारची सूत्र दिल्लीतून हलवली जातात असा आरोप विरोधकांकडून कायम केला जात असतो. शिवसेना शिंदे पक्ष तर मोदी शहा चालवतात असा आरोप शिवसेना ठाकरे पक्षाकडून सातत्यानं केला जातोय. मात्र आता उपमुख्यमंत्री अजित पवारांनी याबाबत वक्तव्य करून टोला लगावलाय. आपल्याला उमेदवारी देण्यासाठी दिल्लीला जाऊन कुणाला विचारावं लागत नाही, आपला आपण ठरवणार आहोत असं वक्तव्य अजितदादांनी अप्रत्यक्षपणे मित्रपक्षांना टोला लगावल्याची चर्चा सुरू झाली आहे.
त्या मनामध्ये अशी पण शंका असेल की बाबा आता शिवाजीरावांना यांनी घेतलं, उद्या आणखीन कुणीतरी आल्यावर मग आपल्या शिवाजीरावाचं कसं व्हायचं? काय काळजी करू नका, त्यामध्ये आपल्या हातात आहे कुणाला तिकीट द्यायचं, कुणाला काय करायचं, आपल्याला दिल्लीला जाऊन कुणाला विचारायचं नाही, आपलं आपण ठरवणार आहे.
अजितदादांचं वक्तव्य भाजपच्या काही पचनी पडलेलं दिसत नाहीये. त्यामुळेच अजितदादांचा पक्ष हा महाराष्ट्रापुरता मर्यादित असल्याचा टोला मंत्री गिरीश महाजनांनी लगावलाय. तर शिवसेनेकडूनही यावर प्रतिक्रिया आली आहे. आमचं नेतृत्व ही महाराष्ट्रामधलंच आहे, त्यामुळे अजितदादांचा टोला आमच्यासाठी नसावा असं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी म्हटलंय. जागा वाटपासाठी आम्हाला दिल्लीला जावं लागत नसल्याचंही उदय सामंत म्हणाले.
ठीक आहे, तुम्ही महाराष्ट्रापुरते त्यांचा पक्ष मर्यादित आहेत, त्यांच्या पक्षाचे नेते सर्वोच्च नेते तेच आहेत, त्यामुळे त्यांना अधिकार तो आहे. आमचा पक्ष देशभर आहे, अनेक राज्यामध्ये आमचे मुख्यमंत्री आहेत, त्यांचं म्हणणं त्यांच्या दृष्टीने बरोबर आहे, कारण त्यांचा पक्ष महाराष्ट्रापुरताच मर्यादित, त्यांच्यापुरता मर्यादित आहे, त्यामुळे ते म्हणतायत ते बरोबर आहे.
नाही, शिवसेना तर शिवसेनेचं नेतृत्व इथंच आहे ना, मुंबईतच राहतं. मग आता उरलं कोण? मग मला असं वाटतं की मला माहित नाही त्यांनी कोणाला टोला मारला ते, तर त्यांनी हा टोला कदाचित दुसऱ्यांना मारलेला असेल. आमचा तर पक्ष इथंच चालतो, शिंदे साहेब इथेच आहेत महाराष्ट्रातले, तर म्हणून मी तुमच्याकडनं माहिती घेतो की नक्की तुम्हाला असं काय वाटतं की कुणाला टोला मारला.
अजित पवारांच्या वक्तव्यानंतर भाजप आणि शिवसेनेमधून काहीशा नाराजीच्या प्रतिक्रिया समोर आल्या. त्यामुळे अजितदादांच्या वक्तव्याची सारवासारव करण्याची वेळ राष्ट्रवादी काँग्रेसवर आली आहे. अजित पवारांनी कुणालाही टोला लगावला नाहीये, महायुतीमधील प्रत्येक पक्ष स्वतंत्र आहे असं मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलंय.
हा टोला बोला काही नाही आहे. प्रत्येक पक्ष स्वतंत्र आहे.
Shinde Shiv Sena स्वतंत्र आहे, बी जे पी स्वतंत्र आहे आणि अजितदादाचा जो आता ncp जो आहे, राष्ट्रवादी काँग्रेस, हा स्वतंत्र आहे. प्रत्येक पक्ष जे आहे आपले आपले उमेदवार ठरवतो. अर्थात काही वेळा ते आपसात चर्चा करतात की हा इथे तुम्ही लढताय का मी लढतो की हा लढतो, एवढंच आहे. पण उमेदवारी कुणाला द्यायची तो त्या त्या पक्षाचा निर्णय असतो. त्याप्रमाणे आता बी जे पीचा आहे, त्यांचा राष्ट्रीय पक्ष आहे खऱ्या खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं त्यामुळे त्यांचं जे आहे तिथे ते काय पार्लमेंटरी बोर्ड वगैरे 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 दिल्लीत असतात, त्यांच्याकडे जावं लागतं किंवा तिकडे कोणी जर विनंती केली किंवा तक्रार केली तर त्याची सुनवाई होते. आमचे काय आमचे सगळे अधिकारी इथेच आहेत.
अजित पवारांच्या वक्तव्यानंतर भाजप आणि शिवसेनेत काहीशी अस्वस्थता पसरल्याचं बोललं जात आहे. अजितदादांच्या वक्तव्यानं Mahayuti मध्ये संभ्रम निर्माण झाल्याची चर्चा आहे. विरोधक ज्या मुद्द्यावरून भाजप आणि शिवसेनेला डिवचतात तोच सूर अजितदादांनी आळवलाय. त्यामुळे येत्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत Mahayuti च्या जागा वाटपाची सूत्र नेमकी कुठून हलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.